गारंबीला आल्यावरही बापूच्या चुका होतच होत्या, पण त्यांची सगळ्यात मोठी चूक झाली आणि ती म्हणजे विठोबाच्या मुलाचे बापूचे महत्त्व न ओळखणे. घरच्या पाणक्याचा मुलगा म्हणून त्याच्याकडे बघितले जायचे. पण ही चूक एकट्या त्यांनीच केली नव्हती, तर गारंबीच्या प्रत्येक माणसाने केली होती. गबाळासारख्या राहणाऱ्या, महिनोन महिने दाढी न करणाऱ्या, मोठे केस ठेवणाऱ्या, घामेजलेला शर्ट घालून फिरणाऱ्या बापूला पुलावर भटकताना त्यांनी अनेक वेळा पाहिले होते. अशाच अवतारात बापू एकदा जावयांच्या हॉटेलात आला आणि काय जावई, काय चाललंय असे विचारत काउंटर जवळच्या खुर्चीवर बसला. पाणक्याच्या पोराचा तो ताठा पाहून सपाट बापूंना चीड आली, पण ते काही बोलले नाहीत. त्यांनी बापूला पाहून न पाहिल्यासारखे केले आणि दुसऱ्या कोणाबरोबर तरी बोलणे चालू होते ते तसेच चालू ठेवले. मग बापूने या दोघांच्या बोलण्यात मध्येच तोंड घातले. तेव्हा सपाट बापूंनी एक तिरस्काराचा कटाक्ष बापूकडे टाकून, काय बाबा, काय पाहिजे तुला असे विचारले. सपाट बापूंचा निघालेला तो स्वर आणि तो कटाक्ष बापूच्या छातीत घुसला. बापूला ती गोष्ट खूप लागली. त्या दिवसापासून बापू जावयाच्या हॉटेलची पायरी कधीच चढला नाही आणि हाच बापूच्या आयुष्यातला महत्वाचा टप्पा होता. त्या दिवशी जावई जर बापूशी नीट वागले असते तर आज बापूचे आयुष्य काही वेगळेच असते. जावयाने अपमान केल्यावर बापू तिथून निघाला आणि थेट रावजी गुरुवाच्या हॉटेलात येऊन धडकला. तिथले जग वेगळे होते, विषय वेगळे होते. त्या जगात बापूने स्वतःचे असे स्थान निर्माण केले. सपाट बापू मात्र पुढे मूर्खासारखे वागू लागला. बापू विरुद्ध कटकारस्थानं करणे हे सपाट बापूचे कामच होऊन बसले. आपण कोणाशी मुकाबला करतोय याची त्या बिचाऱ्याला कल्पनाच नव्हती. बापूचे आयुष्य घडवण्यात पुलाचा फार मोठा हात होता. सतराव्या वर्षी शाळा सोडल्यावर बापूचा संध्याकाळचा सगळा वेळ पुलावरच जात होता. रावजीच्या हॉटेलात तळावरच्या गाडीवानांशी गप्पा मारण्यात त्याचे तासन तास जात होते. यमीवरून त्याच्यावर आलेला आळ गेल्यावर जेव्हा तो महिन्याभराने घरातून बाहेर पडला होता तेव्हा त्याचा संपूर्ण कायापालट झाला होता. आयुष्यात काटे असतात, धस मुसळासारखे वागून चालत नाही, हे लहान वयातच त्याला कळून चुकले होते. रावजी गुरव आणि बापू यांचे संबंध हे गारंबीचे बरेच दिवसांचे कोडे होते. रावजी गुरव असला तरी त्याचे वागणे मात्र अजिबात गुरवासारखे नव्हते. अनेक वर्ष कलंदर वृत्तीने राहून पुलावर तो स्थायिक झाला होता. लग्न झाल्यावर काहीतरी केले पाहिजे म्हणून त्याने हॉटेल काढले. त्याच्या या हॉटेलमध्ये चांगली माणसे येत नव्हती. गलिच्छपणात त्याच्या हॉटेलचा पहिला नंबर लागत होता. तिथून जवळच डोंगराच्या उंचवट्यावर त्याचे छोटेसे घर होते. त्याला लहर आली की तो त्याच्या बायकोकडे जायचा. बापू हॉटेलात आल्यापासून त्याची चांगली सोय झाली होती. बापू जरा जाऊन येतो असे सांगून उन्हातानातून रावजी वणवण करत घरी जायचा आणि बायकोला मिठी मारायचा. बायकोकडून त्याला पशुपेक्षा जास्त किंमत कधी मिळाली नव्हती. गांजा पिऊन खंगलेला रावजीचा देह आणि पारिजातकाच्या फुलासारखा नाजूक त्याच्या बायकोचा देह बघून सगळ्यांना त्या जोडीचे आश्चर्य वाटायचे. वाघाच्या जबड्यात गायीने आपणहून मान द्यावी तशी ती तिचा नाजूक देह त्याच्या स्वाधीन करायची. रावजीच्या हॉटेलात बसून बापूच्या बऱ्याच ओळखी झाल्या. साखरपेंडी, दुर्गेश्वर, दापोली या मोठ्या त्रिकोणाशी त्याची मैत्री झाली. तळावर उतरणाऱ्या प्रत्येक गाडीवानापासून, साखरपेंडीच्या व्यापाऱ्यांपासून ते हर्णे बंदरात तिकीट मास्तरांपर्यंत सगळ्यांशी त्याची चांगली ओळख झाली. रावजीच्या हॉटेलात बसून बसून दुसऱ्यांच्या उपयोगी पडण्याचे काम तो अगदी विठोबासारखे करायचा. बापूची शक्ती, कीर्ती हळूहळू वाढत होती. पुलावर हक्काने काम करून घेण्यासाठी बापूसारखा दुसरा माणूस नाही हे सगळ्यांच्या लक्षात आले होते. त्यामुळे सगळे त्याला धरून होते. कुणबी, महार, मुसलमान सगळ्यांना त्याने जवळ केले होते. वाटेल तिथे वाटेल ते खाणे, साखरपेंडीला जाऊन मुसलमानांच्या गळ्यात गळा घालून फिरणे, त्यांच्याबरोबर खाणे, या सगळ्या गोष्टी तो करत होता. त्यामुळे गारंबीला त्याला कोणी ब्राह्मण म्हणून जेवायला बोलवत नव्हते. पण बापूला त्याचे काहीच वाटत नव्हते. तो गारंबीचा व्याघ्रेश्वराचा उत्सव सोडला तर इतर कुठल्याही गोष्टीसाठी जात नव्हता. बापू सगळ्यांच्या उपयोगी पडत होता, माणसं जोडत होता, पण उगाच कोणी काही बोलले तर मात्र ऐकून घेत नव्हता. साखरपेंडीच्या मुसाशेटला भर बाजारात एका एकोणीस वर्षाच्या मुलाने प्रत्युत्तर देणे ही काही साधी गोष्ट नव्हती. एके दिवशी मुसाने अतिरेक केला आणि बापूला काहीतरी वाकडे तिकडे बोलला. बापूने तिथल्या तिथे मुसाचा भुसा करण्याचा दम दिला. मुसा शेठ या एकोणीस वर्षाच्या मुलाचे त्याच्या मागे त्याला शिव्या देण्यापलीकडे काही वाकडे करू शकला नाही. आणि याच प्रसंगामुळे बापू धडाकेबाज म्हणून सगळीकडे प्रसिद्ध झाला. सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे अवघ्या सहा महिन्यात मुसा पुन्हा बापूला पहिल्यासारखी कामे सांगू लागला. कारण बापू फाटक्या तोंडाचा असला तरी शब्दांचा पक्का असल्याचे मुसाच्या लक्षात आले होते. पुलावर आल्यापासून बापू माणसं जोडत होता आणि त्याचा परिणाम रावजीच्या हॉटेलवर होत होता. रावजीच्या हॉटेलमधली गिराईकं वाढत होती. त्यामुळे नाईलाजाने बापूला सुद्धा हॉटेलकडे पाहावे लागत होते. एके दिवशी हॉटेलच्या अस्वच्छतेबद्दल एका गिरायकाने बापूला ऐकवले. सपाट बापूचे हॉटेल कसे स्वच्छ असते याचे दाखले दिले. ते ऐकून बापूच्या तळपायाची आग मस्तकात गेली. त्याने रावजीला खूप सुनावले आणि यापुढे घाण दिसली तर बघ असा दम भरला. तेव्हापासून रावजीच्या हॉटेलचा कायापालट झाला. जळलेल्या काड्या विड्यांची थोटके, कागदांचे बोळे, पानांच्या शिरा, पिचकाऱ्या, सगळी घाण नाहीशी झाली. हॉटेल रावजीचे असले तरी तो बापू पुढे नोकरासारखा वागत होता. बापू पुढे त्याचे काही चालत नव्हते. बापूमुळेच हॉटेल छान चालले आहे हे तो जाणून होता. एखाद दिवस बापू नसला की हॉटेलचा गल्ला अर्ध्यापेक्षा जास्त उतरायचा.
त्यामुळे जरा दोन दिवस बापू आला नाही तर रावजीचा धीर सुटायचा आणि बापू जिथे असेल तिथे त्याला निरोप पाठवून तो हॉटेलवर बोलावून घ्यायचा. बापू जबानीचा आणि दिलाचा सच्चा असल्याने रावजीचा त्याच्यावर खूप विश्वास होता. बापूच्या जीवावर दोन दोन दिवस हॉटेल सोडून रावजी घरी बायकोच्या कुशीत जाऊन बसायचा. पण बापूने त्याला कधीच फसवले नाही. तो हॉटेलमधले हवे ते खायचा, पण रावजी आल्यावर गल्ल्याचा हिशोब नेहमी चोख द्यायचा. बापूमुळे रावजीचे हॉटेल पुलावरच्या इतर हॉटेलांपेक्षा जास्त गल्ला जमा करू लागले. पुढे पुढे तर रावजीचे हॉटेल बापूचे हॉटेल म्हणून सगळे ओळखू लागले. हॉटेल चांगले चालू लागले आणि रावजी अजूनच गांजाच्या आहारी गेला. त्याला आता गांजा मळायलाही दुसऱ्या माणसाची गरज पडू लागली. ध्येय शून्य रावजीच्या आयुष्यात फक्त दोनच गोष्टी महत्वाच्या होत्या, एक बायको आणि दुसरी गांजा. देवाच्या कृपेने बायको तर त्याला सुंदर मिळालीच होती आणि आता बापूच्या कृपेने पैसा भरपूर येत होता आणि त्यामुळे गांजाची सुद्धा काळजी मिटली होती. इथे रावजीच्या हॉटेलमुळे सपाट बापूच्या हॉटेलला नुकसान पोहोचू लागले होते. त्यामुळे अण्णांनी विठोबा व बापूच्या आईकडे बापूला जावयांच्या हॉटेलमध्ये नोकरी देतो असा निरोप पाठवला होता. पण हा निरोप बापूला कसा द्यायचा हे विठोबाला कळत नव्हते. शेवटी एके दिवशी हिंमत करून विठोबाने बापूला तो निरोप दिला. बापूची आई सुद्धा तिथेच होती. सुरुवातीला तर बापूला नोकरीचे ऐकून हसूच आले. त्याने विचारले, खरेच अण्णा असे म्हणाले? आई म्हणाली, अण्णा मागेच मला याबद्दल बोलले होते, पण तू त्यांचे म्हणणे कसे घेशील असे वाटल्यामुळे मी तुला बोलले नव्हते. बापू म्हणाला, मागे जावयांच्या हॉटेलमध्ये माझा अपमान झाला होता. आई म्हणाली, त्याबद्दल सुद्धा मला माहीत आहे, पण त्यावेळेला तू कसल्या अवतारात तिथे गेला होतास? जावई कसे आहेत हे तुला माहीत आहे. मोठ्या माणसांच्या रागात बोललेल्या अशा छोट्या छोट्या गोष्टी लावून घेऊ नयेत. रावजीच्या हॉटेलात एवढे मरमर कष्ट करतो, त्या बदल्यात रावजी तुला काय देतो? जावयाच्या हॉटेलात गेलास तर निदान तुझ्या कष्टाचे चीज तरी होईल. बापूने विचारले, खरेच चीज होईल का? आई म्हणाली, एकदा विश्वास तर ठेवून बघ, अण्णांना तुझ्याबद्दल खूप वाटते. जावई आता दुसरा धंदा काढणार आहेत, त्यामुळे अण्णा तुला हॉटेल देऊन टाकायलाही पुढे मागे बघणार नाहीत. अण्णांकडे गेलास तर तुझे कल्याणच होणार आहे. बापू तसाच उठून अण्णांकडे गेला. अण्णांनी त्याला बसायला सांगितले, पण तो काही बसला नाही. अण्णांनी त्याला चार व्यवहाराच्या गोष्टी समजावून सांगितल्या. सपाट बापू बाजूला उभे राहून अण्णांच्या हो मध्ये हो मिळवत होते. शेवटी अण्णांनी बापूला नोकरीबद्दल विचारले. तेव्हा थोडा वेळ विचार करण्याचे नाटक करून बापू म्हणाला, सध्या जमणार नाही मला, पण विश्वासातले दुसरे माणूस आहे माझ्याजवळ. अण्णांनी कोण म्हणून विचारले. तेव्हा माझा मुलगा यमीजवळ असतो, त्याला पाठवून देतो, असे बोलून हसतच बापू तिथून निघाला.
ही गोष्ट आगीसारखी सगळीकडे पसरली. विठोबाचा मुलगा म्हणून ज्यांनी ज्यांनी त्याला पाण्यात पाहिले त्यांना बापूचा तडाखा बसला. बाकी सगळे त्याच्यापासून भीतीने चार पावले दूर तरी राहिले किंवा त्यांनी त्याच्याशी मैत्री तरी केली. कोण आपल्याबद्दल काय विचार करतो हे आता बापूच्या चांगलेच लक्षात आले होते. पुलावर बापूने घालवलेली तीन वर्षे वाया गेली असे सगळ्यांना वाटायचे. बापूबद्दल जे अनेक गैरसमज होते त्यातलाच हा एक मोठा गैरसमज होता. या तीन वर्षात बापू आयुष्यभरासाठी उपयोगी पडणारे शिक्षण घेत होता याची कुणाला कल्पना सुद्धा नव्हती. पुलावर बापू जसा घडत होता तसाच तो बिघडतही होता. पुलावरच्या जीवनात जे काही चांगले वाईट होते ते बापूच्याही आयुष्यात येत होते. तशीच एक गोष्ट त्याच्या आयुष्यात आली आणि ती म्हणजे गांजा. रावजीची अर्धवट राहिलेली चिलीम एके दिवशी त्याने कुतूहलाने हातात घेतली आणि त्या दिवसापासून त्याला ते व्यसन लागले. त्या दिवशी रावजी बसतो त्या कोपऱ्यात जाऊन बापू बसला. त्याने चिलीम हातात धरली. डोळे तिरपे आणि मान वाकडी करून त्याने एक झुरका घेतला आणि त्याला एक जोरदार ठसका लागला. इतक्यात त्याला कोणीतरी आल्याची चाहूल लागली. त्याला वाटले रावजीच आला. त्याने दचकून वर पाहिले, पण तो रावजी नव्हता, तर मूर्तिमंत सौंदर्य त्याच्यासमोर उभे होते. दोन्ही दरवाजांवर हात ठेवून ती बापूच्या ठसक्याला हसत उभी होती. बापू तिच्याकडे पाहतच राहिला. सौंदर्य हसू लागले की किती मोहक दिसते हे पहिल्यांदाच तो पाहत होता.